नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर श्री स्वामी विवेकानंद इंग्रजी शाळेत या वर्षीपासून पदवीपूर्व महाविद्यालयाला प्रारंभ, कला, वाणिज्य आणि सायन्स विभागाच्या प्रवेशिकेलाही प्रारंभ. संस्थेचे चेअरमन अधिवक्ते चेतन मणेरीकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. खानापूर शहरातील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या श्री स्वामी विवेकानंद इंग्रजी शाळेत सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालापासून कला, वाणिज्य आणि सायन्स विभागाच्या पदवीपूर्व कॉलेजला प्रारंभ होत आहे. याकरिता शाळेच्या इमारतीत पदवीपूर्व कॉलेजच्या नियोजनाची पूर्ण तयारी झाली असून प्रवेशिकेलाही प्रारंभ करण्यात आला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अधिवक्ते चेतन मणेरीकर यांनी शनिवारी बोलावलेल्या एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला संस्थेचे सचिव सुहास कुलकर्णी, संचालक गोविंद शहापूरकर, सदानंद कपलेश्वरी, जयंत तिनेकर, प्राचार्य पी के चापगावकर तसेच मुख्याध्यापिका सौ श्रद्धा पाटील उपस्थित होत्या. यावेळी अधिवक्ते चेतन मणेरीकर यांनी कित्येक वर्षापासून स्वामी विवेकानंद इंग्रजी शाळेत विद्यार्थी घडवले जातात. या शाळेचे अनेक विद्यार्थी देश विदेशात मोठमोठ्या हुद्द्यावर कार्यरत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. म्हणून माध्यमिक शाळेनंतर या शाळेमधील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय व्हावी यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस सालापासून स्वामी विवेकानंद इंग्रजी शाळेच्या इमारतीत कला, वाणिज्य आणि सायन्स पदवीपूर्व कॉलेजची सुरुवात करत असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. नुकताच कला, वाणिज्य आणि सायन्स विभागासाठी प्रवेशिकेला प्रारंभ झाला असून याचा खानापूर तालुक्यातील अधिक गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन पत्रकार परिषदेद्वारे दिले. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना अधिवक्ते चेतन मणेरीकर म्हणाले,
सर्व पत्रकार मित्रांचं स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतर्फे मी हार्दिक स्वागत करतो. माझे सहकारी श्री सुहास कुलकर्णींनी आत्ताच कन्नडमध्ये सांगितलं की एकोणीसशे शहाऐंशी साली या संस्थेचं बीज रोवलं गेलं आणि आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहे. संस्थेची एवढी मोठी बिल्डिंग आहे, त्याशिवाय जे काही दा दानाच्या स्वरूपात मिळाले आहेत, ज्या डोनर्स आहेत त्यांनी दान दिल्यामुळं संस्थेला आज आपण एवढी तीन मजली बिल्डिंग इथं बघू शकतो. आणि संस्था सुरुवात झाल्यापासनं सुरुवातीला खानापूरमध्ये एकच मोठी इंग्लिश मिडियम शाळा होती. सर्व पत्रकार बंधूंना माहिती आहे की कोण कुठली शाळा होती. आणि त्यानंतर भारतीय संस्कृतीची जोपासना व्हावी म्हणून श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना आमच्या संस्थेचे जे म्हणजे पूर्वीचे जे ट्रस्ट कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी ब्याण्णव साली ऑफिशियली ट्रस्ट स्थापन केली. त्याआधी आमचे सहकारी जयंत तिनेकर हे सुद्धा बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून त्यांनी ह्या संस्थेची म्हणजे त्यांनी सुरुवात केली होती आणि ती संस्था ह्या आमच्या स्वामी विवेकानंद शाळेच्या ट्रस्ट कमिटीमध्ये सुद्धा ते सुद्धा संस्थेमध्ये आमच्या समविचारी असल्यामुळे एकत्र आले आणि स्वामी विवेकानंद शिक्ष एज्युकेशन ट्रस्ट स्थापन झाली. ट्रस्टचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर वागळे होते आणि त्यानंतर टाईम टू टाईम तीन तीन वर्षांनी किंवा पाच वर्षांनी मॅनेजमेंट कमिटीनं आतापर्यंतची ही घोडदौड चालू ठेवलेली आहे. या कार्यकाळामध्ये आमच्या शाळेमध्ये ज्या लोकांनी शिक्षण घेतलं ती मुलं आज कित्येक मुलं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणा किंवा चांगल्या क्षेत्रामध्ये कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये आहेत, वकील झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत. देश विदेशामध्ये या संस्थेच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी आज वर्ग काम करतोय. आमची संस्था भले इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मोठी नसेल, परंतु इतर शाळांच्या तुलनेनं इथं होणाऱ्या परीक्षासुद्धा स्ट्रिक्टली घेतल्या जातात, मुलांना पर्सनलाइज अटेन्शन दिलं जातंय आणि पुढं जाऊन समजा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी करिअर काउन्सिलिंगसुद्धा केलं जातंय. आमच्या संस्थेचा योग्य कारभार बघितल्यामुळं आज जयंत देशपांडे नावाच्या खानापूरच्या भूमिपुत्रानं, जे दुबईला सेटल्ड आहेत, त्यांनी छत्तीस लाख रुपयाची एक भरीव देणगी आमच्या संस्थेला दिली. त्यामुळं आम्ही आमचा तिसरा मजला बांधू शकलो. त्याशिवाय जे डेस्क तुम्ही आता बघितलेत ते डेस्कसुद्धा एका डोनरनं दिलेत. मल्ल्या म्हणून एक इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यांनी आम्हाला एकशे वीस डेस्क दिले. आणि ह्या दानधर्माच्या माध्यमातूनच, कारण आम्हाला गव्हर्नमेंटचं फंडिंग नाही आहे, परमनंटली अनएडेड इन्स्टिट्यूशन असल्यामुळं आम्हाला सरकारकडनं काहीही मदत मिळत नाही, तरीसुद्धा चांगल्या लोकांच्या सदिच्छांमधनं त्याचप्रमाणे मिळणाऱ्या डोनेशनच्या माध्यमातून आम्ही आज इथपर्यंत पोचू शकलोय. त्याच्यात तुमचाही सगळ्यांचा मोठा सहभाग सहभाग आहे, कारण ज्या ज्यावेळी आम्ही बातम्या पाठवतो त्या त्यावेळेला तुम त्या बातम्या पेपरला येतात आणि त्याच्याबद्दल चर्चा होत असते. स्वामी विवेकानंद शाळेच्या बाबतीमध्ये समाजामध्ये एक आत्मीयता आहे आणि त्याच याचा आपण आपल्याला पुढं काहीतरी ऋण आहे म्हणूनच संस्थेनं आता पुढं दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी आम्हाला प्री युनिव्हर्सिटी बोर्ड, कर्नाटक सरकारच्या प्री युनिव्हर्सिटी बोर्डानं सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स या क्षेत्रासाठी पी you see one आणि टूची आम्हाला परवानगी दिलेली आहे. आणि आम्ही ज्या ज्या वेळेला कॅम्पेनिंगसाठी गेलो, म्हणजे आमच्या कॉलेजच्या कॅम्पेनिंगसाठी गेलो, त्या त्या वेळेला हायस्कूलमध्ये आम्हाला उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. त्याचप्रमाणे पालकवर्गाला सुद्धा, जे आमच्या शाळेत शिकतात ते पालकवर्ग सुद्धा म्हणतात की स्वामी विवेकानंद स्कूल सेफ आहे, त्यामुळे आम्ही आमच्या मुलाला इथंच पाठवू. कारण आजकाल काय झालंय, मुलांना नाना प्रकारची व्यसनं वगैरे असतात, तर त्याच्यावर कंट्रोल करणं सुद्धा पालकांना अवघड जातंय. तर त्यासाठी सुद्धा आम्ही मुलांना त्यांचं व्यक्तिमत्व विकास व्हावा ह्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न करत असतो. त्याशिवाय दर्जेदार शिक्षण म्हणजे क्वालिटी एज्युकेशन मिळाली पाहिजे. आम्ही भले तालुक्याच्या ठिकाणी जरी राहत असलो तरीसुद्धा मोटिवेशन मिळावं मुलांना म्हणून, म्हणजे त्यांना एक प्रकारे आपल्या व्यवसायामध्ये व्यवसाय करायचा असेल, नोकरी करायचा असेल तर त्यासाठी मोटिवेशनल टॉकसुद्धा आम्ही दरवर्षी इथं आयोजित करतो. त्याचप्रमाणे शाळेतर्फे जी फी घेतली जाते ती फी अत्यंत परवडणारी फी आम्ही विद्यार्थ्यांच्याकडनं घेतो. एक्स्ट्रा कुठल्याही प्रकारचं काही त्यांच्याकडं हे करत नाही की बाबा इतर शाळा किंवा आपल्याला सगळ्यांना पत्रकारांना माहीत आहे की आज लाखोच्या घरात बाकीच्या शिक्षण संस्थांमध्ये फी चार्ज केली जाते, पण आमच्या शाळेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्याची फी साडे सोळा हजार रुपये आहे. आज तुम्ही बेळगावला जर बघितलं तर नर्सरीच्या शिक्षणाला पस्तीस हजारपर्यंत फी घेतात, पन्नास हजार डोनेशन घेतात, परंतु आम्ही अत्यंत माफक दर ह्याच्यामध्ये, म्हणजे फी पालकांना गरीबातल्या गरीबाला परवडावी, हप्त्यामध्ये दोन हप्त्यामध्ये आम्ही त्यांच्याकडनं फी घेतो आणि अशा प्रकारे आम्ही आमची संस्था चालू ठेवलेली आहे. त्याशिवाय आता हे कॉलेजच्या संदर्भात मी सांगू इच्छितो, आम्ही चापगावकर नावाचे आमचे जे प्रिन्सिपल आहेत ते कारवारमध्ये कॉलेजमध्ये कार्यरत होते आणि त्यांनी अत्यंत उत्तम तिथं सेवा बजावलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इथं लेक्चरर्सची नेमणूक केलेली आहे. ते स्वतः कॉमर्स क्षेत्रात उत्तम प्राध्यापक वर्क करून आज आम्हाला इथं लाभलेत आणि ते सुद्धा त्यांच्या माध्यमातूनच आम्ही नवीन नवीन लेक्चरर्स इथं नेमलेले आहेत पूर्ण तिन्ही शाखांसाठी. त्याशिवाय बाकी ह्या दहा दहावीनंतर काय हा एक प्रश्न निर्माण होतो, तर P U C one two नंतर काय करता येईल यासाठी सुद्धा करिअर मार्गदर्शनाचे सुद्धा शिबिरं आम्ही ह्याच्या पुढे सुद्धा घेणार आहोत. आणि या वर्षी जी आम्ही फी हे आहे, जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्या विद्यार्थ्यांसाठी बेसिक कम्प्युटर एज्युकेशन आम्ही फ्री देणार आहे त्यांना. म्हणजे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.